लक्ष्मी निवास 8 जानेवारी भागामध्ये पंडितजी येतात आणि ग्लास पुढे करतात. जानू बघायला लागते. तो म्हणतो, हा काढा तुम्हाला घ्यावाच लागेल. ती पंडितजी, एकदा दुधाने तोंड पोळलं ना तर माणूस ताक पण फुंकून पितं. पंडितजी म्हणतात, जोपर्यंत तू हा काढा पित नाही तोपर्यंत आपण शिकवणी सुरू करणार नाही. आता मात्र जानूला काय बोलावं तेच कळत नाही आणि ती हो म्हणून मान हलवते. आदिराज रेणुकाचा हात पकडून म्हणतो, चल पटकन. तेवढेच संपतराव म्हणतात, थांबा, आणि विचारतो, कुठे निघालात? आदिराज म्हणतो, हॉस्पिटलला. तो म्हणतो, ठीक आहे, मी येतो तुमच्यासोबत हॉस्पिटलला. आता रेणुका आणि आदिराज चांगलेच हादरतात, पण संपतरावला काय दाखवत नाही. आता दोघं पण सिद्धूच्या घरी पोहोचतात. तर भावना, लक्ष्मी आणि सिद्धू जेवण करत असतात. रेणुका आदिराजला बघून त्यांना खूप आनंद होतो. ते लगेच उठायला लागतात. भावना म्हणते, काकू. रेणुका म्हणते, जेवणं चाललेत का? ती म्हणते, नाही नाही, या ना. लक्ष्मी म्हणते, भावना, सिद्धू, मी निघते बरं आता. रेणुका ताई येते. आता रेणुका हो म्हणून मान हलवते. तेवढे सिद्धू म्हणतो, अगं काकू, तू का निघालीस? अगं बस ना. लक्ष्मी हसून म्हणते, अरे गप्पा मारल्यात आपण. आता रेणुकाताई आल्या, त्यांनाही बोलायचं असेल, होऊ दे निवांत. सिद्धू म्हणतो, काकू, आईला जे काही बोलायचं असेल ना तुझ्यासमोरच बोलेल. सिद्धूचं बोलणं ऐकून रेणुकाचा चेहरा पडतो आणि ती लक्ष्मीकडे बघते. आता लक्ष्मीला काय कळायचं ते कळून जातं आणि तिच्यासमोर रेणुकाच्या डोळ्याची भावना भावनालाही कळते. ती आणि लक्ष्मी एकमेकीकडे बघायला लागतात. तेव्हा लक्ष्मी म्हणते, सिद्धू, अरे मला पण खूप कामं आहेत, इथे बसले तर कामं कशी होणार? असं काही नाही, रेणुकाताई आल्या आणि मी चालले, खरं तर मला निघायचंच होतं. सिद्धू म्हणतो, काकू. लक्ष्मी म्हणते, सिद्धू ऐक ना, खरंच आता मला अडू नकोस. भावना म्हणते, सिद्धिराज जाऊ दे आईला. लक्ष्मी म्हणते, येते या रेणुकाताई. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.